नमस्कार नियोकार तुमका तुमक सगळ्यां आयच्या या पत्रकार परिषदी आज ह्या परिषदी या कॉन्फरन्सात माझ्या बरोबर असा आमच्या ओल्ड गोव्याच्या वाढारातले समाजसेवक आणि एक सोशल ऍक्टिव्हिस्ट मारियन पेगॉम आयज हो परिषद आपोवपचं एकमेव कारण असं असा की कायद्यान जी दृष्टिकोणा केल्या फॉर एक्झाम्पल सेव्हन्टीन टू आय जी कन्वर्जनच्या नावाखाली ना। जी बेधडक लुटालूट बेधडक कोणाकूच कसला भय लँड कन्वर्जन जाता आयच्या डेटीत गोयात हेची जाणीव आमच्या एटलीस्ट ओल्ड गोव्याच्या लोकांना दिवच्या खात्री आमच्या खुबशे एक्टिविस्ट आसात त्यातलोच एक एक्टिविस्ट म्हटल्या स्वप्नेश शेल्लेकर जेव्हा त्यांनी एक व्हिडिओ त्याचा व्हिडिओ आम्ही युट्यूबार पहिला आणि जेव्हा त्याचे हा बारीकसण घेऊन जेव्हा त्याची स्टडी केली त्यांना असे दिसून आले की जवळ जवळ एक लाख ऐंशी हजार स्क्वेअरमीटर जागा करेक्शनच्या नावाखाली सेव्हन्टीन टू अंडर कन्वर्ट केलेले असा म्हणून आणि एकदम दुर्दैवी गजाल म्हणजे ब्लॅक कॉटन येतात भेटत वॉटर बॉडीज येता भितर तर ही शेता कन्वर्शन मागे पण ही थोडे लोक जे गोयचे न्हू हेच्या नावार येली कशी हो पहिलो प्रश्न माझा सरकारात कारण शेतां ही वीज गोयकारांची असता शेतां ही कोमलीदासची असता आता खापशनात खाली ही शेता हे जे कोण असले पण सेव कोण तरी असा परत किरण ठाकूर असा विजय पाटील डेंपो तलवार म्हणून कोण खंयच्या प्रोव्हिजना सकयल ही यांच्या नावावर ह प्रॉपर्टी झाली हो, या यांच्यानी आपल्य जो जमिनी ह्यो हेटलमेंटात हाडल्यो एकदम वाईट आणि दुर्दैवी गजाल अजून एक असा हात हे जर चालू उरले तर आमच्या करमळे हांव करमळकर हांव हांगात रावता मारियान बाबू थंयच रावता एक बरे तळे असॉन्स्टिट्युसीच्या लोकांक सांगूंक सोदता आमच्या ओल्ड गोवाच्या कोल्ले करमळे सगळ्या अशेंच जर चालू केले किंवा टीसीपीन ही अंधाधुंद चालू दौरली दरोडे घोरांची तर हे करमळेचे तळे सुद्धा कोणतरी थाकूर वर्मा शर्मा येवन कॅप्चर प्रत्येक लोकान उठून जाप जा गरज आसा कन्वर्जन केले ही दुसरी गजाल पहिली गजाल हे तलवार आणि हे कोण कोण ठाकूर पाटील यांच्या नावार झाली कशी हो पहिलो प्रश्न आज सगळ्यांनी प्रश्न विचारपाक जाय आज सगळ्यांनी व प्रश्न घेऊन आमदाराकडे जाय कारण हे सगळे जे घडा हे जे कन्वर्शन घडा हे गोयकरांच्या बेनिफिटा खातीर घडना आम्ही जर बारीकशी नजर मारीत जर कळटा आमचे गोयकार हंगा वळवळटात सकाळी जर जेवण असा तर सांचे थोड्या थोड्या गोयकारांना जेवण जे शेतकरी जे आमचे गोयकार शेत लायताले त्यांची या वर्मा आणि तलवारांच्या नावावर गेली कशी प्रश्न असा या सरकार